नमस्कार मित्रांनो, आज आपली साईट सूसमध्ये चालू आहे. काल पुट्टी भरून झाली होती, आज प्रायमर भरून प्रायमर मारायचं काम चालू आहे. तर आज एकच रूम होती, 10 बाय 10ची छोटीशी रूम होती, त्यामुळे जास्त व्हिडिओ मोठा करता येत नाही. एक भिंत नव्हती आपल्याला, सिलिंग नव्हतं. ह्या भिंतीला जरा टचअप वगैरे झाले होते म्हणून पुट्टी भरून घेतली होती. आज घासकाम करून प्रायमर मारून झाला आहे आणि एकदम सुंदर व्ह्यू आहे आजचा. सुसगावमध्ये आपलं काम चालू आहे. ही गॅलरी आहे, गॅलरीतून तुम्हाला असं मस्त दृश्य दाखवतो. हे पहा, म्हणजे असे बंगले वगैरे चालू आहेत आणि असे हिरवगार डोंगर आहे. डोंगर खूप छान, व्ह्यू मस्त आहे इथनं. बिल्डिंग वगैरे आहेत आणि ह्या इथनं रोड आहे, तिकडं पण डोंगर आहे मस्त. आम्ही ह्या गल्लीत काम करतोय सध्या. मस्त आपलं काम चालू आहे इथं या बिल्डिंगमध्ये. आपले कामगार काम करतायत. छोटीशी रूम असल्यामुळे आपल्याला जास्त व्हिडिओ मोठा काढता आला नाही. आता प्रायमरचं काम चालू आहे आणि आज दिनांक 18/9/2025, आत्ता वाजले ते 2 आणि तर 2 तास वाळल्यानंतर प्रायमर आपण 4 वाजता इथे कलर मारणार आहोत. कलरची तयारी झाली आहे. कस्टमर घरी नसल्या कारणाने आपण कलर काय लगेच मारत नाही, संध्याकाळी आपण कलर मारू. Bye bye. अरे हा, पण आज तुम्हाला माझा चेहरा नाही भेटला बाय बाय करायला. Bye bye. Devansh painting वर्कतर्फे तुमचं स्वागत आहे. दिवाळी आणि दसऱ्यानिमित्त कामं देण्यासाठी मला संपर्क करा. देवांश painting work, Pune. माझा मोबाईल नंबर तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच आणि यूट्यूबवर आपला चॅनल आहे Rangancha kalakar Rahul. तर तुमच्या भावाला मदत करण्यासाठी एखाद्या तरी मित्राचं वगैरे काम माझ्याकडं करून घ्या. कामाची क्वालिटी पहा, नंतर काम द्या, असं माझं म्हणणं आहे. कामाचे रेट माझे टाईट असल्यामुळं बरेच ठिकाणी म्हणणं आहे का खूप जास्त पैसे घेतो, पण काम पण आपण तसंच मनपूर्वक करतो. तर त्या हेतूनीच माझं म्हणणं आहे का तुम्ही मला काम द्यावं. पहा एकदा माझं काम कसं वाटतंय, काय वाटतंय. तर देवांश पेंटिंग वर्क या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, काय म्हणतात त्याला ते कमेंट्स पण करा. चला बाय. तुम्ही नेक्स्ट टाईम आपण तुम्हाला भेटूच.
नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ टाकत नाहीत कारण जरा कामाचा वेग कमी पडला आहे का काय असं वाटतंय आणि कामं खूप आहेत, त्यामुळं व्हिडिओ जास्त येत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तुमचं प्रेम असंच राहू द्या. चला, बाय बाय.